हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे गणेश विसर्जन, तर त्याचीच तयारी चालू आहे. आणि आज मी पुरणपोळीचा नैवेद्य बनवणार आहे, तर आधी पुरणपोळीचा स्वयंपाक करून घेणार आहे. त्याचीच तयारी चालू आहे स्वयंपाकाची. आणि आज मिस्टरांना काही ऑफिसला सुट्टी नव्हती, त्यामुळे ते हप्ते घेऊन येणार दुपारी. आणि त्यामुळे मग विसर्जन पण आम्ही चारच्या पुढंच करणार आहे. तोपर्यंत म्हटलं स्वयंपाक वगैरे करून ठेवा. आणि आज मुलांना पण सुट्टी आहे. आणि आता माझा चालू आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. तर डाळ लावलेली मी कुकरला आणि आता बाकीचं आवरून घेते पटपट.
Hi friends, welcome to my channel. आज आहे गणपती बाप्पाचं विसर्जन आणि आज आम्ही जाणार आहे विसर्जन. त्याआधी आम्ही मम्मी बनवत आहे पुरणपोळी.
इकडं पुरण परतायचं चालू आहे, इकडं आमटी झाली आहे, भात झाला आहे, गुळवणी झालेला आहे. आता मोदक बनवायचे, भजी कुरडई करायचे, अजून रांगोळी काढायची बाकी आहे. आज रांगोळी नाही काढली.
हो का, इकडं खोबरं किसायचं काम चालू. खूप स्पीड आले, ऐंशीच्या स्पीडने चालू राहील. इथं मम्मी दीदी बनवते मोदक.
आणि आज तनीला सगळ्यात जास्त मोदक खायचे. तनी आज शेवटचे बरं का मोदक खायचा.
हा ना,
वा, आणि तुम्हीच पण बनवली.
आता डायरेक्ट चतुर्थीला मग मोदक तनी बनवलाय.
आणि
छान आहे.
तर मस्त छानपैकी आता मोदक बनवले बाप्पासाठी.
हे बघ, एवढे एवढे ना, एवढे तनुचे, एवढे अनुचे.
आज आहे बाप्पाचं विसर्जन. आज बाप्पाला आपल्याला निरोप द्यायचा आहे. तनु एकटीच करते इकडून मोदक.
तनु एकटीच नाही, एकच मोदक राहिलाय.
हा का, मला वाटलं का बरेच राहिले अजून पाच पन्नास.
<laughs> हा, तनुला इथं किती सासरवास देऊ राहिलो आम्ही एकटीच करायला. का ग तनु?
हो ना,
तिची मम्मी म्हणेल तनु एकटीच काम करू राहिली बाई. नाही,
मम्मी काला म्हणाय
तिची मम्मी म्हणेल बाई.
काला म्हणून
हा,
आज आली नाही ते पूजाला, तुझी जाऊ आली नाही तुझ्या.
तिला प्रॉब्लेम होता त्याच्यामुळे नाही आली.
आता इकडं मोदक आहे ना तळून घेऊ आणि नंतर त्याच्यानंतर पुरणपोळीचा स्वयंपाक आहे. तर पुरण मस्तपैकी छान इकडं तिला वाटून झालेलं आहे एकदम.
सगळं झालंय, फक्त पोळ्या आणि
तर आता इकडं राईस झालेला आहे, इकडं गुळवणी पण रेडी झालेलं आहे. तर इथं इथं भज्याचं पीठ आता मिक्सिंग चालू आहे. तर इकडं काय केलेलं आहे याच्यामध्ये, वा राईस कधीच आहे हा रात्री.
ते रात्री जायचं टाकून द्यायचं बाहेर करून ना गरम आमटी आमटी.
इकडं काय केलेलं आहे, वा इकडं सार पण केलेलं आहे, आमटी एकदम कटाची आमटी.
तुम्ही उडू नका पाणी पिऊन तिकडं माझ्याकडं.
हा तर एका खूप घाबरलेली, थोडीशी तडतड वाजायला लागलं, तेलात पाणी उडाल्यासारखं आहे ना. तर खूप छान मोदक आता तळून झालेले आहे आणि एक्कावन्न मोदक केलेले आहेत. इकडे तळू राहिली. तर इकडे एकदम सेपरेट केलेलं आहे बाप्पासाठी, एकदम मोठा ना, एकदम स्पेशल बाप्पासाठी.
ते बाप्पासाठी
बाप्पाचं एकदम फास्ट बढिया मोदक आहे.
थाटात मोदक तळायचं चालू आहे.
थाटामाटात मोदक तळला बाप्पासाठी.
हा, असं पलटी नको होऊन
हम्म. आता इकडे दोघीच चालू आहे मस्त पैकी कुरड्या तळायच्या.
दोघींचे दिसतात.
हा दुधून मस्त कुरड्या तळलेल्या आहे, कुरड्याचा भोगा तळू राहिली. त्याच्यानंतर पूर्ण
कोरडा कधी येणार?
कुरड्या कधी येणार आहे?
मागच्या वर्षी तर लय म्हणले, लय कोरडा आहे, लय कोरडा आहे.
तू तर म्हणले, तू तर त्या दिवशी म्हणत होती एक्सपो मध्ये माझ्या कुरड्या अमेरिकेला जाणार आहे, तुझ्या कुरड्या कुठून येणार आहे आता? हा
हा, अमेरिकेवरून पार्सल होणार आहे कोरडा आहे.
नाही, तू तर म्हणली माझ्या कुरड्या मी आता एक्सपोर्ट करणार आहे,
तेव्हा म्हणलं चांगलं घ्यावं आपल्याला पाहिजे कोरडा आहे,
मी आता डायरेक्ट कुरड्याचं मशीन घेणार आहे, तू डायरेक्ट एक्सपोर्ट करायच्या
आणि बाई, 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 तुला जमणार बाई.
दुबईला अमेरिकेला एक्सपोर्ट करून कुरड्या पाठव.
त्याचा इथं काही कसं बाजूला
तर अनु दिदीने आता दुबईवरून आलेल्या कुरड्या तळल्यात.
आणि नाही जमणार.
अशा पद्धतीने आता ऑफिसची आमची हे झालेले आहे, सायरन सायरन झालाय.
तुम्ही तर मला मी सुट्टी काढून आलो.
तर मी निघतो आता, तुम्ही विसर्जन करा व्यवस्थित. आणि अशा बस
एक काम करा, तिकडेच मुक्कामाला थांबत जाईल. मी इकडून डबा पाठवून देत जाईल, नाही तर घेऊन येत जायचे.
अरे रे रे, आणि मी यांचे
तुम्हाला टायमाला सुट्टी भेटेल म्हणलं अवघड आहे.
बायकोने खूप मला बोलू बोलू घेतलंय, मुलींनी पण. आणि मी प्रँक केला होता. अशा पद्धतीने मी दुपारचा हाफ डे घेतलेला आहे. चला रे हुर्र, आला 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 कुरडई कुरडई आली, कुरडई कुरडई. कुरडईच्या नंतर भजे येणार, भजेच्या नंतर काय येणार? पापड पापड पापड. तनू निघाली पापडच्या डब्यावर अटॅक करायला.
थांबा,
आता पापडाचा डबा शोधू राहिली, पण शोधता शोधता त्यांनी हसली हसली गालात हसली.
तेवढंच नाही राहिले व्यवस्थित सगळं कडक राहील. थांबा.
त्याच्यानंतर अनुष्का पण इकडं खूप टेन्शन घेऊ राहिली आहे. केसे खूप मोठे आहे पण त्याची निगा व्यवस्थित राखत नाही. सुरेखाच्या तोंडावरती थोडंसं हास्य पाहिजे होतं, पण तोंड फुगलेलं दिसतंय. थोडं हास्य पाहिजे होतं, हास्य.
तुम्हाला ना हे त्याला उडत तेल उडत तेव्हा हास्य करून दाखवा बरं एकदा.
आणि आता तिने काहीतरी कारण सांगितलेलं, तेल उडतं हे कारण मला मान्य नाही, त्याच्यामुळे तिला मी सांगतो तू इकडे धावपट्टीवर येऊन उभी राहा.
हा, तेवढंच राहिली धावपट्टी करायची राहिली. येऊ का धावपट्टी हो?
हम्म
मग या तुम्ही इथं. माझ्या तळाला आणि ताव कुठं पाहिजे.
इकडे तळला मस्तपैकी पापड. केसांचं काय करायचं म्हणले तर तुमच्या मनाने करा, मी म्हणतोय असं करू नका.
जाऊ दे, जा फिरून ये, फिरून या तुम्ही.
घ्या काढून पापड, पापडाचं नाव पापड. इकडे चालेल बटाटे भजी. तर इकडे आपले झालेले आता कांदा भजी, कांदा भजी.
तिकडं कांदा भजी,
तर इकडे कुरडा बिरडा रेडी झालेले, पापड रेडी झालेले.
बटाटा भजी ना खास अनुष्काला आवडत्या, त्यामुळं केली तिला कांदा भजी जास्त नाही.
हम्म आता तनू आणि अनु बनवते मस्तपैकी मोदक, नाही नाही नैवेद्य बनवू राहिले.
मोदक नाही,
मोदक मोदक
इकडं अनु आणि तनू मस्तपैकी ना नैवेद्य बनवू राहिले देवासाठी, बाप्पांसाठी, घरातल्या देवांसाठी.
पुरण घालून मोदक बनवायचे.
तर इकडं सुरेखा आता घ्या भजी कुरडे सगळे तळून झालेले, आता नैवेद्य.
एवढं बाहेर.
तर अनु आता इकडं देवाला आपल्या बाप्पांसाठी एकदम मोठी पोळी करू राहिली, पुरण घालून त्याच्यात चाड्या
तेजस्वी दोघी
मस्त चाड्याची पोळी बनवते अनु. हा असं दाबायचं. Very good good job job. त्याचे ना बाळा ते असे कोणे असतात ना, ते मस्त दाबून दिले ना, बस ओके. आणि आता मस्तपैकी ना गोल गोल लाटायचं ग बाई, कडा लाटायच्या, कडा का का कडा.
असं व्हेरी गुड, व्हेरी गुड. अनुची मस्त पोळी लाटते का म्हणजे बबडी.
प्लेटला पण फुटत होती.
हम्म, मस्त पोळी बनवली बरं का अनुनी.
येते तिला पोळी बनवता.
खूप छान पोळी बनवलेली. आता सुरेखा आता भाजायला गेली.
गणपती बाप्पा जायची.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हम्म, एकदम गोलीगत फुगली बघा. वा वा वा, काय पोळी फुगलेली. आणि खरंच हुशार आहे का?
जमली.
आणि एवढी हुशार, गोलीगत फुगली.
बरं पुरण घातलं होतं बरं का.
हम्म
बघ कशी फुगली पाय.
हम्म
जमली बरं का. पोळ्यातच काढली.
जम कमी कर गॅस. बाप्पाच्या विसर्जनाची तयारी चालू आहे इकडे. रांगोळी वगैरे काढून पुरणपोळीचा नैवेद्य रेडी झालेला आहे.
हा,
आणि आता सगळे कपडे मस्त ट्रेडिशनल ड्रेस वगैरे घालून रेडी झालेले.
स्वागताला पण रांगोळी काढली होती. आणि आम्हाला आहे ना गणपती
तर मुली आता रांगोळी वगैरे काढतात, सुरेखा रांगोळी काढते.
गणपती बाप्पा निघाले गावाला.
आणि गणपती बाप्पा जाणार आहेत आज, खूप दुःख होऊ राहिले मनाला आणि आनंदामध्ये बाप्पांचं विसर्जन करायचं आहे, दुःख पण होत आहे.
पुढच्या वर्षी परत.
तर मी तर रेडी झालेलो आहे ड्रेस वगैरे घालून आम्ही. आणि सुरेखा काढते रांगोळी. तर डोअरमध्ये, डोअरच्या बाहेर रांगोळी काढते सुरेखा छानपैकी. कोणती रांगोळी काय माहिती आज?
आपलं फेवरेट फुल जास्वंदाचं.
फेवरेट डेली जास्वंदाचं फुल. मुलींनी खूप छान रांगोळी काढलेली आणून आणि ताणून बाप्पांसाठी मस्त कलर वगैरे भरलेले रांगोळीमध्ये. वाव, झाले आता रांगोळी काढून.
ही ठेवा, चला आरतीची ताट करा. उठा. तर आता रांगोळी काढून झाली आणि आता आरतीची तयारी केली आहे. आणि आता गणपती बाप्पा आज चालले, तर जरा थोडंसं मनात दुःख पण वाटतंय. आणि नैवेद्य वगैरे झालाय, मोदक पण झाले.
काय
तर आता आरती करून घेतो आणि विसर्जनाची तयारी करतो.
सुख करता दुःख हरता वार्ता पूर्वी
दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयान.
जरा आता प्रसाद प्रसाद ठेवला.
महाराजा, आमचं काही चुकलं असेल तर माफ कर रे महाराजा.
येतो मग घरात, इथं नाही ना तिथं कुठं नाही.
महाराजा, आमचं काही चुकलं असेल तर माफ कर, माझ्या मम्मीला बुद्धी दे.
हा
आणि आम्हा दोघांना म्हणा नका बुद्धी देऊ नाही का?
हा, तुम्हाला
हे महाराजा, या दोन पोरांना चांगली बुद्धी दे रे
अरे काय
घरानं काय करा थोडं घरानं काय.
बाबा.
माझ्या मम्मी पप्पाला जर बुद्धी दे. ए दाद्या,
हे महाराजा, हे आमचे दोन पोरं, यांना चांगली बुद्धी दे, हे पोरीला बुद्धी दे रे बाबा.
देवा, जर माझ्या बहिणीला जर जर चांगले मार्क पाडू दे.
अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
हा होय महाराजा.
आई.
होय महाराजा, होईल होईल, पास होईल महाराजा.
होय महाराजा. आणि मला पण पास कर मला.
जरा महाराजा घ्या.
देवाला नैवेद्य ठेवायचा असेल ना पोळी, ठेवला पोळीचा.
ठेवला ना पोळीचं ठेवलं नाही ठेवतो ना. जरा
दीदीला.
हम्म.
महाराज आमचं काही चुकलं असेल तर माफ करा.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगल
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल
मोरया.
गणपती
मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी
त्या वर्षी लवकर या. ही समिंदर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
चला मग ये गण- गणपती अख्ख्या घरात फिरून आणा, घडीभर इथं ठेवा.
पाट आणि इकडे त्यांनी
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती.
मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
आओ.
हा.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया. आता ठेवा तिथं घडीभर पाट्यावर.
ये इकडं, चल, पाट पाट घेते.
फोटो बिटो काढा वर. बाप्पा ते फोटो काढा गणपती.
हा, ते वाद बीत घ्या सगळं. खाली डबे त्याच्यामध्ये डबीत घातले, राहू दे, काय नाही होत त्याला. चल सुटे ना.
मोरया. हा, एक दोन तीन चार. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या म्हणा.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया.
लवकर या.
लवकर या.
गणपती बाप्पा बाप्पा मंगल मूर्ती.
मम्मी. मोरया. मोरया. मोरया.
म्हणतात पोरांनो, पुढच्या वर्षी लवकर या म्हणा.
चल बस तू खाली. गणपती बाप्पा.
त्याचं म्हणतात काय काय रे पोरांनो?
लय गर्दी राहील ना, गाडी निघायची नाही लवकर.
गणपती बाप्पा मोरया म्हणा. अरे म्हणा पोरांनो.
गणपती बाप्पा एक दोन तीन चार.
मोरया. गणपतीचा जय जय. तर आम्ही आता राजापूरला आलेलो आहे गणपती बाप्पांचं विसर्जन करायला आणि काही लोक पुलावरूनच विसर्जित करीत होते बाप्पांना. पण मग आम्ही थोडंसं पुढं आलो, इथे जागा आहे छानपैकी विसर्जन करायला.
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी त्याला निर्माल्यवरती द्यावं थोडं.
मोरया. लवकर या.
हा, ते
कुठं उभं
असं झालं.
राहायचं? ए, आपण इथं फोटो काढू हा.
हा, आपलं मदत घ्या.
काय ते बघ. मोरया.
काढून घ्यायचे ना.
करता दुःख हरता
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा.
फळा तुझवारी कुमरा गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
तिथून कसं जाईल? तिकडे आहे, तिकडं तिकडं पुढे नका जाऊ.
मासे पा मासे मासे
हो
बरोबर आहे.
मासे का ते?
आहे का? मग आधी घेऊन जा गणपती. लय नका ना जाऊ, बस बस.
आई पुरी ऐक ना, ते तीन गणपती रे, चार गणपती, चार गणपती.
याच्यात मासे बाय.
मासे पा मासे.
हा, मध्ये पण ठेवले का? सटकलं नाही पाहिजे भाऊ. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
जास्त खड्डा असेल तिथं.
ऐ
हा गणपती बाप्पा मोरया.
मोरया
अरे तिथं तिथं तिथं.
हा घेतो, थांब बुडू देतो.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. मंगलमूर्ती
मोरया
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.
एक दोन तीन चार.
लवकर या.
पाय पाय वल्ली करा ना. अरे एवढं घाबरतो का पाण्यात पहिले? नको यार.
जागा खास आहे ना राजभाऊ, आहे ना?
जसं
ए बस वाला नका हो, चला
अरे बस बस
बस बस बस. माझ्या मस्ती करून झाली असेल तर चला. आय पोरी तिकडून कुठून इकडून ये.
बस,
ये लय गाभर गुंड आहे.
चला
हळद हळद ये गाभर गुंड आहे.
चला आता बाप्पाचं विसर्जन झालंय, आता निघालोय आम्ही. घेतलंय चला. हा चला चला चला. खूप कसरत आहे इथं वरती चढायला.
हाय
हा आता झालं विसर्जन, आम्ही चाललोय आता घरी. चला जमतंय का?
जमतंय, खूप छान जमतंय. चला चला.
खूप भारी रस्ता आहे, खूप ठिकाण भारी भेटलं आम्हाला विसर्जन करायला. चला आता निघतोय.
गर्दी नव्हती आहे ना, भारी रिक्षावाले काका आलोच हा, छान विसर्जन झालं आज.
तर आलोय आता आम्ही मस्तपैकी विसर्जन करून आलो. खूप छान विसर्जन झालं आहे ना, खूप मज्जा आली,
लय मजा आली ना पाण्यात खेळायला.
इकडून पण जातात का लोक?
गर्दी नाही काही नाही.
हा, पण तिथे वरूनच सोडते,
आणि आम्ही राजापूरला आलेलो, एकदम मस्त विसर्जन झाले भारी.
वरूनच सोडून राहिले.
हम्म
पोरगा येतो.
झालं का? तिकडे द्या थोडे. अरे अरे अरे.
तर सुरेखाने इकडं मस्तपैकी पोळ्या बनवायचं काम चालू आहे.
हो ना, आणि आताच विसर्जन करून आलोय.
आत्ता जस्ट बोल.
जस्ट आता विसर्जन करून आलोय ना, आल्या आल्या मम्मीने फोन लावला होता, कारण मागच्या वर्षीची आठवण आली होती मला.
हम्म
अश्विनी सोबत गणपती बुडवायला जायचं दरवर्षी, या वर्षी काही गेलो नाही तिच्यासोबत, त्याच्यामुळं मग पटकन मम्मीला फोन लावला, पण त्यांचं अजून गणपती विसर्जन झालं नाहीये, आमचं झाले आहे.
हम्म तर मस्त छानपैकी पोळीला हे कर तेल लाव. इकडे बनवलेल्या पोळ्या छानपैकी मस्तपैकी.
मला वाटलं होतं सकाळी जेवण होईल, पण आता संध्याकाळ होत आली,
हम्म मग आता जेवण करायचे आम्हाला.
आता जेवण करायचे. आणि चला व्हिडिओ आपण येथे एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.